काय सांगताय, कारलं कडू होतं, खायला आवडत नाही, बनवलं तर कुणीच खात नाही. चला तर मग आज कारल्याची मस्त अशी रेसिपी घेऊन आलो आहे. इथे तुम्ही बघताय जे काही साहित्य आपण घेतलेलं आहे ते आपण कारले बनवण्यासाठी वापरणार आहे. इथे खोबरं घेतलेलं आहे आपण, कोथिंबीर, लसूण, गोडा मसाला, लाल मिरची, काश्मीरी लाल, थोडा गरम मसाला आणि इथे थोडे शेंगदाणे आणि चिंच पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. अगदी एवढंच साहित्य लागतं कारले बनवायला. कारल्याचे काप बनवून घेतले आहे आणि मधला जो बीचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कारले छान मिठाच्या पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते आणि ते धुवून घेतले. जे काही मसाल्याचे पदार्थ दाखवले होते त्या सगळ्याचं आपण बारीक अशी जाडी भरडी पेस्ट करून घेतलेली आहे आणि प्रत्येक कारल्यामध्ये आपण ती भरणार आहे. एवढंच साहित्य लागतं आहे आणि हेच प्रिपरेशन, याच्या पलीकडे कारले बनवायला काहीही साहित्य लागत नाही. मग एका कढईमध्ये आपण साधारण तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेलाचा वापर करू शकता. इथे आमच्या घरामध्ये व्यवस्थित तेलाचा वापर होतो, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक भाजीमध्ये व्यवस्थित तेल आणि चांगल्या क्वालिटीचं तेल वापरतो. मग इथे ह्या तेलाला गरम तेल गरम झालं की कारले सगळे आपल्याला त्याच्यामध्ये परतवून घ्यायचे. तेलामध्ये दुसरं काहीही टाकलेलं नाही, डायरेक्ट आपण ती कारली जी ज्याच्यामध्ये आपण भरलेलं होतं, मसाला भरला होता ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि ही कारली छान अशी परतून दिली की त्यांचा जो कडूपणा असतो कमी होतो, कारण आपण त्याच्यामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये कारली भिजवलेली होती आणि नंतर मसाला भरून ती कारली परततोय म्हणजे त्याला एक छान चव येऊन जाते. झाकण ठेवून आपण ते थोडे वाफवायचे आहेत आणि याच्यानंतर आपण जो चिंचेचा घोळ बनवलेला होता ते पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे कारल्याला थोडीशी तिखट, गोड, आंबट अशी चव येऊन जाते. कारल्याचा कडूपणा अगदी दूर होऊन जातो ही जर पद्धत तुम्ही वापरली कारले बनवण्यासाठी तर. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी, कारल्याला थोडंसं अंगचं पाणी सुटतंच पण थोडं शिजावं म्हणून आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मग झाकण ठेवून यांना प्रॉपर शिजून द्यायचं आहे. याला पर्यायी आपण एक करू शकतो की आधी कारले कुकरला दोन शिट्ट्या घेऊन शिजवू शकतो, पण अशीही कारले शिजून जातात. आणि बघा तुम्ही इथे किती झटपट रेसिपी तयार झालेली आहे. धन्यवाद.